चला तर एक मोठ्या मॅचकडे आपण वळूयात. एका बाजूला dahgaov team आणि दुसऱ्या बाजूला shirgaon संघ. या दोन संघादरम्यानची एक मोठी लढाई आपल्याला या मॅचमध्ये पाहायला भेटेल. नयन यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती आपल्याला shirgaon संघाकडनं पाहायला भेटतो आणि रुपेश 1 रुपेश 2 म्हणजे दोन्ही फलंदाज रुपेश रुपेश सलामी वीरसाठी आलेत. पहिला चेंडू, पहिलाच बॉल वेगामध्ये बॅटची कडा, विकेट किपरनं झेल पकडलाय, रुपेश आउट. अगदी पहिला चेंडू आणि पहिलाच मोठा झटका dahgaov संघाला देत असताना बॉलर नयन. रुपेश आउट झालाय. शून्यावरती अगदी पाहत आहोत आपण, पहिलाच धक्का दिला गेलाय. आता नवीन फलंदाज योगेश, लेफ्ट हँडर बॅट्समन यावेळेस आपल्याला पाहायला भेटतो. परंतु नयनने या मॅचमध्ये सुरुवात भरपूर चांगली करून दिलेली आहे. पहिल्या मॅचमध्ये अनुपस्थिती त्याची होती, परंतु या मॅचमध्ये तो बरोबर वेळेवरती उपस्थित झालाय आणि सुरुवातच अगदी दमखम करून दाखवणारी त्यानं इथे दाखवलेली आहे या मॅचमध्ये. दुसरा चेंडू घेऊन यावेळेस समोर आहे लेफ्ट हँडर बॅट्समन योगेश. यावेळेस देखील बॅटची कडा, विकेट किपरनं पुन्हा झेल पकडला आणि बॅट्समन आउट. आल्या पावलाने पुन्हा माघारी पाठवलं गेलंय. चले जावचा नारा या चेंडूवरती देखील दिला गेलाय आणि बॅट्समन आता योगेश देखील आउट.
मोहन का मोहन.
दोन धक्के ते देखील शून्यावरती दिले गेलेत. दोन्ही हार्ड हिटर बॅट्समन यावेळेस शून्याचा चष्मा पहिनून अगदी डगआउटला गेलेत. पहिला बॉल रुपेश आउट झाला, दुसरा बॉल योगेश आउट झालाय. दोन्हीही बॉलवरती आपण पाहायला गेले तर एज अँड टेकन, बॅटची कडा लागल्यानंतर विकेट किपर मात्र चांगली कामगिरी करतायत महेश. आणि इथून दोन झटके नयननं मात्र दिलेले आहेत. चांगली गोलंदाजी, चांगला स्टार्ट मिळवून देत आहेत. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे, हात खोलू दिलेले नाहीत आतापर्यंत. या दोन चेंडूंवरती स्टार्ट करावं लागेल, इथून धावफलकाला आकार द्यावा लागेल, सुरुवात करावी लागेल या मॅचमध्ये dahgaov संघाला. बॅट्समन मोहन पुढे येऊन खेळायचं होतं आणि बॅटची कडा, तिसऱ्या बॉलवरती तिसरी विकेट. काय गोलंदाजी राहिली आहे मॅच मध्ये नयनकडनं. तिन्ही फलंदाज यावेळेस बॅटची कडा घेऊन विकेट किपरनं तिन्ही झेल पकडलेत. जितकी मेहनत यावेळेस गोलंदाजाची आहे तितकी मेहनत विकेट किपरची देखील आहे या विकेट घेण्यासाठी, कारण बॅटची कडा लागल्यानंतर विकेट किपरनं देखील चांगले झेल पकडलेत आणि काय गोलंदाजी राहिली आहे. अचूक टप्पा साधला गेलाय. तिन्ही फलंदाज बॅटची कडा लागल्यानंतर विकेट किपरकडेच झेल उडालेत आणि चांगले पकडले गेले ते झेल. पाहूयात, 3 चेंडूवरती 3 विकेट आलेत. विकेट हॅट्रिक साजरी झालेली आहे. 3च ओव्हरचा सामना, त्याच्यामध्ये सुरुवात थोडीशी डगमळ झालेली आहे. एखादी पार्टनरशिपची आता गरज यावेळेस dahgaov संघाला असू शकते. नॉन स्ट्राईक एंडला रुपेश, जो सध्या तरी मात्र चांगल्याच इन्फॉर्म बॅट्समन आहे, त्याला कदाचित स्ट्रायकरवरती नेणं गरजेचं असू शकते या मॅचमध्ये. आता नवीन फलंदाज पाहत आहोत गणेश, इनाट नंबर 5, शून्यावरती 3 धक्के. ओहो, यावेळेस चौथी विकेट. यावेळेस बॉलरचा अगदी ड्रीम बॉल पाहायला भेटलाय. परफेक्ट यॉर्कर, फर्निचर डिस्ट्रॉय. यावेळेस देखील अजून एक धक्का, 4 बॉल 4 विकेट. मोठा विक्रम करण्याच्या प्रयत्नामध्ये गोलंदाज नयन दिसतोय.